व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, अनेकांना हा प्रश्न पडलेला आहे की uddhav thackeray जे काही बोलतात ते स्वतःच्या मनाचं बोलतात की दुसरा कोणी त्यांना स्क्रिप्ट लिहून देतो. दुसरा कोणी म्हणजे अर्थात sanjnay raut. दुसरा प्रश्न असाही आहे की sanjay raut जे बोलतात ते स्वतःच्या मनाचं बोलतात की uddhav thackeray त्यांना सांगतात की अरे संजय, मला हे बोलता येणार नाहीये, हे तू बोल. काय आहे हे नेमकं गौड बंगाल? कोण कोणाची स्क्रिप्ट वाचतं? हा प्रश्न अनेकांच्या मनात अनेक दिवसांपासून आहे. मात्र या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओतून देणार आहोत की कोण कोणाची स्क्रिप्ट वाचतं, कोण कोणाचं ऐकतं आणि कोणाच्या इशाऱ्यावर सध्या उबाठा गट चालतोय. एक छोटीशी व्हिडिओ क्लिप तुम्हाला आम्ही दाखवू. ती व्हिडिओ क्लिप बघितल्या क्षणी तुम्हाला कळेल की uddhav thackeray Sanjay राऊतांचं ऐकतात की sanjay raut Uddhav ठाकरेंचं ऐकतात आणि SHIVSENA नेमकी कोणाच्या तालावर चालली आहे. व्हिडिओ क्लिप सुरू करण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून कळकळीचं आवाहन आणि विनंती. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं आपल्या ज्या बळीराजाचं अति नुकसान झालेलं आहे, घरातलं सामान वाहून गेलेलं आहे, लेकरं उघड्यावर झोपायली आहेत, उपाशी झोपायली आहेत. अरे ते आपल्याला खाऊ घालतात यार, आणि ते उपाशी झोपायली आहेत. नको नको नको, ते बघवत नाही. मित्रांनो, आपल्याला त्यांची दिवाळी गोड करायची आहे. आपल्या एक एक रुपयामुळे त्या लेकरांच्या चेहऱ्यावर एक एक स्माईल जरी आली तरी खूप आहे आपल्यासाठी. त्यामुळे आपण असं ठरवलंय की आपल्या परिवारातर्फे, प्रपंच परिवारातर्फे आपण त्यांना थोडं सामान वाटप करणार आहोत. या 2-3 दिवसातच आपल्याला ते करायचं आहे. वेळ कमी आहे, दिवस कमी आहे. तेव्हा कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, त्या लेकरांसाठी, त्यांच्या स्माईलसाठी, त्यांची दिवाळी गोड होण्यासाठी तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येऊ शकतो तो दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, नंबर, शहर त्यामध्ये मेन्शन करा, आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याची डिजिटल पावती आम्ही तुम्हाला लगेच सुपूर्द करू. भविष्यामध्ये तुम्हाला त्याच नंबरवर आम्ही कॉन्टॅक्ट देखील करू. मित्रांनो, आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही आपली गरज आहे, कारण आजपर्यंत ते आपल्याला खाऊ घालत आले. आता आपण त्यांना थोडंसं खाऊ घालूया आणि त्यांची दिवाळी उभी करूया, एवढीच विनंती आहे मित्रांनो. प्लीज या विनंतीला मान द्या. आज खरंच भीषण परिस्थिती आहे. आपल्याला दाखवून द्यायचं आहे की माणुसकी या जगात अजून जिवंत आहे. चला आता बघूया ती क्लिप ज्यामधून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार आहे की उबाठा गटामध्ये कोण कोणाची स्क्रिप्ट वाचतं. बघा ही क्लिप.
हा बोली भाषेतला शब्द आहे असं म्हणतात. आपण मुख्यमंत्री होता.
हो ना?
शेतकऱ्यांना
हा, नाही नाही, आता पण काय असेल त्याला काय शब्द लावायचं लावा, पण पहिली शेतकऱ्याला मदत करा.
ओला दुष्काळ हा बोली भाषेतला शब्द आहे असं म्हणतात. आपण मुख्यमंत्री होता.
हो ना?
शेतकऱ्यांना.
हा, नाही नाही, आता sanjnay raut यांनी जी माहिती दिली की त्यावेळेला PM care फंडाला महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातल्या उद्योगपतींकडनं आणि सगळ्यांकडनं, तेव्हा भाजपच्या आमदार खासदारांनी सुद्धा PM care फंडला मदत केली होती. साधारणतः 2.5 लाख कोटी होती. मग त्यातले 25,000 कोटी, 50,000 कोटी आज जर दिले तर माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त होतोय.
बघितलं, पत्रकार परिषद सुरू आहे आणि ही पत्रकार परिषद सुरू असताना uddhav thackeray यांना पत्रकार प्रश्न विचारत आहेत. मात्र नेहमीप्रमाणे uddhav thackeray गोंधळलेले आहेत, त्यांच्याकडे पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरच नाहीये. मग sanjay raut हळूच वाकताय आणि त्यांच्या कानात काहीतरी सांगताय आणि मग uddhav thackeray sanjay raut जे बोलतायत ते बोलून दाखवताय. या अगोदर सुद्धा जेव्हा हे मूर्खमंत्री होते, सॉरी मुख्यमंत्री नाही, सॉरी मूर्खमंत्री, कारण यांनी स्वतःच कबूल केलेलं होतं की मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा वगैरे असं काहीतरी बोलले होते ते एकदा. असो, तर अजितदादा पवार बाजूला बसलेले होते, पत्रकार परिषद चालू होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये हे एक वाक्य बोलले पेट्रोल डिझेलच्या भावावरून काहीतरी की भारतीय जनता पक्षाच्या किंवा विरोधकांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी काही बांधील नाहीये, पण मी या सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. याचा काही अर्थच लागत नाही. आणि मग बॅरल किती रुपयाला आहे, पेट्रोल किती लिटरला आहे हे बघण्यासाठी सुद्धा त्यांना कागद चालत बसावे लागले होते. बाजूला बसलेले अजितदादा वाकले, अजितदादांनी असं करून त्यांना सांगितलं आणि मग उद्धव ठाकरेंनी अजितदादांची तीच री पुढे ओढली. याचा अर्थ सरळ आहे, यांना स्वतःची बुद्धिमत्ता अजिबातच नाही. थोडक्यात काय, uddhav thackeray Sanjay राऊतांची स्क्रिप्ट वाचतात, राऊत ठाकरेंची स्क्रिप्ट वाचत नाहीत, तर ठाकरे राऊतांची स्क्रिप्ट वाचतात. प्रत्येक वेळी तुम्ही आतापर्यंतच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये बघितलं असेल, uddhav thackeray यांना जर प्रश्न विचारला गेला तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी ते पहिले संजय राऊतांकडे बघतात, राऊत काहीतरी पुटपुटतात आणि मग uddhav thackeray बोलायला सुरुवात करतात. किंवा कधी कधी तर असं होतं की uddhav thackeray बोलतच नाहीत, थेट संजय राऊतच बोलायला सुरुवात करतात. पक्षाची, सॉरी यांचा पक्ष नाहीये, गट, सॉरी गट पण नाही ना, आता ही टोळी आहे. तर उबाठा नावाच्या या टोळीचं प्रतिनिधित्व sanjay raut करतात आणि या टोळीची भूमिका नेमकी काय आहे हे सुद्धा नेहमी संजय राऊतच स्पष्ट करत सुटतात. मग महाभकास आघाडीमध्ये आमचं काय स्थान असणार आहे, मग जागा वाटपासाठी सुद्धा संजय राऊतच पुढे जाणार. राऊत म्हणतील ती पूर्व दिशा झालेली आहे आज उबाठा टोळीमध्ये. यामुळे झालं काय की राऊतांचा कॉन्फिडन्स सातव्या आसमानात गेला आणि राऊतांना असं वाटायला लागलं की मी म्हणजे खूप श्रेष्ठ झालोय, मी म्हणजे खूप ग्रेट झालेलो आहे. आणि याच आविर्भावामध्ये त्यांना असं वाटलं की ज्याप्रमाणे आपण uddhav thackeray यांना गुंडाळून ठेवलेलं आहे, राज ठाकरेंना पण आपण गुंडाळून ठेवू शकतो. आणि on behalf of Raj Thackeray यांनी विधान करून टाकलं की raj thackeray यांची इच्छा आहे काँग्रेस सोबत घटक पक्ष बनून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लढाव्या, अशी त्यांची भूमिका आहे. ऍक्च्युली त्यांचा कोण निर्णय नाही आहे, पण त्यांची तशी भूमिका आहे. अरे जाहीर करणारे तुम्ही कोण? uddhav thackeray तुमची स्क्रिप्ट वाचतात याचा अर्थ असा नाही की जगातला प्रत्येक नेता तुमची स्क्रिप्ट वाचेल. आणि राज ठाकरेंना तर तुमची स्क्रिप्ट वाचायची अजिबातच गरज नाहीये. उद्या चालून जर uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले, एकत्र तर ते आलेलेच आहे, फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे, ती ज्या दिवशी होईल त्या दिवसापासून मंचावर तुमचं भाषण बंद होऊन जाणार आहे साहेब. कारण raj thackeray बोलायला उभे राहिल्यानंतर ते तुम्हाला बोलण्यासारखं काहीच ठेवणार नाहीयेत. मग अंधारे पण कोपऱ्यात आणि तुम्ही पण कोपऱ्यात. कदाचित उद्या असं होण्याची शक्यता आहे की यांची जर युती झाली तर राज ठाकरेच या सगळ्यांना गुंडाळून बाजूला टाकतील, कारण raj thackeray यांना राजकारण कळतं, जे uddhav thackeray यांना अजिबातच कळत नाही. uddhav thackeray नेहमी बोकचेपेपणा करतात, 90 अंशाच्या कोनामध्ये वाकलेले असतात, कारण पाठीचा मणकाच नाहीये, कणाच नाहीये पाठीला. संजय राऊत म्हणतील त्यानुसार uddhav thackeray वागत गेले आणि आज त्यांच्या या टोळीची काय अवस्था झाली बघून घ्या. इन मीन हाताच्या बोटांवर मोजता येतील इतकेच यांच्याकडे नेते आणि उपनेते उरलेले आहेत. प्रमुख कोण आहे यांच्याकडे आता? नाव घेता येईल असं कोण आहे यांच्याकडे? अनिल परब, अनिल देसाई, अरविंद सावंत, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, संपला विषय. 5 जण फक्त, सहावा तर आठवत सुद्धा नाहीये. वैभव नाईक होता तो तर उडला कोकणातून. यांचे स्वतःचे खासदार बंडू जाधव पत्रकारांसमोर जाऊन सांगतात, वडिलांचे विचार सोनिया चरणी वाहिल्यामुळे यांची अशी अवस्था झाली आहे. यांचे स्वतःचे खासदार बोलतात. विचार करा, मनामध्ये किती खदखद असेल.
हे जे 40 जण बाहेर पडले ना, हे उद्धव ठाकरेंना कंटाळून बाहेर नाही पडले, राऊतांना कंटाळून बाहेर पडलेले. कारण राऊतांनी इतकं घाणेरडं राजकारण केलेलं आहे, त्याचं लिमिटच नाहीये काही. त्यांनी इतके कान फुंकले उद्धव ठाकरेंचे. बरं, प्रॉब्लेम हा झाला की उद्धव ठाकरे हे इतके कसे बाळबोध, इतके कसे हलक्या कानाचे की कोणी काहीही सांगेल आणि हे विश्वास ठेवतील. त्यांच्या 5 खूप मोठ्या चुका आहेत उद्धव ठाकरेंच्या. स्वतःला बाळासाहेब समजणं, स्वतःच्या पोराला वाघ समजणं, खरं तर ते पेंग्विन आहे. शरद पवारांना स्वतःचा सगळ्यात चांगला मित्र समजणं. अहो, बाळासाहेब ठाकरेच एकदा बोललेले होते की शरद पवार आणि मी मित्र जरी असलो तरी ती एक नीच प्रवृत्ती आहे, त्यामुळे आमची राजकीय युती होणे शक्य नाही. हे बाळासाहेबांचे वाक्य आहे. चौथी गोष्ट, संजय राऊतांना चाणक्य समजणे. आणि पाचवी गोष्ट, शिवसैनिकांना म्हणजे ह्या वडापाव सैनिकांना आत्ताच्या गुलाम समजणे. पण ज्यांना गुलामी आवडत नाही ते निघाले बाहेर, फटाफट निघाले. गेल्या 2 वर्षांमुळे संजय राऊतांमुळे जी गळती लागलेली आहे उबाठाला, ती थांबायचं नाव घेत नाही. विचार करा मित्रांनो, किती लाचार करून टाकलं यांनी उबाठाला की 19 वर्ष ज्या माणसाला भूषण देत आले, ज्याला पाण्यात बघत आले, त्याच्याशी युती करण्यासाठी आशाळभूत नजरेने शिवतीर्थाकडे बघत बसलेत. काहीतरी हो बाबा, राजसोबत युती होऊन जाओ, नाहीच काही तर 2-5% मराठी मतदान तरी आपल्याला पडल. भ्रम आहे, भ्रम. उद्या जर raj thackeray महाविकास आघाडी झाले तर हे मराठी लोक सुद्धा राज ठाकरेंना पण मतदान करणार नाहीत. आरोपच तसे केलेले आहेत ना एकमेकांवर, सोनिया चरणी निष्ठा वाहिली वगैरे वगैरे वगैरे. मग आता हे काय वेगळं करणार आहे? बरं, मेजर गोष्ट बघा तुम्ही, on behalf of Uddhav Thackeray Sanjay Raut असं म्हणतात की raj thackeray यांनी महाविकास आघाडीत यावं यासाठी मी राहुल गांधींसोबत चर्चा करेन आणि uddhav thackeray मल्लिकार्जुन खरगेंसोबत चर्चा करतील. अरे हे सगळे घोषणा करू लागले, सगळं हेच जाहीर करू लागले. मग पक्षाची अधिकृत भूमिका संजय राऊतच मांडतात यावर शिक्कामोर्तब करून टाकावं. आता उद्धव ठाकरे यांना किंमतच उरली नाहीये काही उबाठामध्ये.
जितका मीडियाचा ओघ राऊतांकडे आहे तेवढा उद्धवरावांकडे अजिबातच नाही. मातोश्रीच्या बाहेर असे कॅमेरा घेऊन उभे असलेले किती जण बघतो आपण? नगण्य. तेच राऊतांच्या घराखाली बघा तुम्ही, सकाळी चक्कर मारा. अरे तिथला चहा विकणारा सुद्धा बंगला बांधेल दोन महिन्यात आता. खरंच आता त्याला ही लोक पैसे देत असतील का नाही हा वेगळा विषय आहे, पण तेवढा चहाचा खप नक्कीच असणार आहे. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की उबाठा गट जो आहे तो कम्प्लिटली संजय राऊतांच्या म्हणण्यानुसारच चालतो. कदाचित म्हणूनच संजय राऊतांमुळेच काना मागून आली आणि तिखट झाली असा प्रकार होऊ नये म्हणूनच सुषमा अंधारे यांना व्यवस्थितरित्या कोपऱ्यात बसवण्यात आलेलं आहे. कुठे फडफडे काही दिवसांमध्ये सुषमा अंधारे कुठेच मीडियामध्ये कुठेच नाहीये. जिकडे तिकडे फक्त उद्धव राज आणि संजय, उद्धव राज आणि संजय. अंधारेचं तर नाव पण नाहीये कुठेच. मग चर्चेत राहायचं तर काय करायचं? का अंधारे युट्यूब चॅनलवर आले. अहो ठीक आहे ना, आमच्यासारख्यांनी केलं हरकत नाही, आमचा तो हेच आहे व्यवसायच समजा आमचा तो, विश्लेषण करणं, माहिती पुरवणं, बातम्या देणं. मग तुम्ही तर नेते आहात ना, करा की समाजकार्य, जावा तिकडं, जावा मराठवाड्यामध्ये, बीडच्या ना तुम्ही, बघा बीडमध्ये काय हाल आहेत, करा की मदत तिथं. का नुसते कला केंद्र उघडायचे भावाला सांगून आणि त्या कला केंद्रावर कुंटनखाने चालवायचे. उबाठा गटामध्ये रत्नाकर शिंदे नावाचा बीडचा जिल्हाध्यक्ष तेव्हाचा, ज्यानं केजमध्ये महालक्ष्मी या देवीच्या नावावर कला केंद्र सुरू केलं आणि तिथं 16-17 वर्षांच्या मुलीकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन कुंटणखाना चालवला. मीडियामध्ये ही बातमी आली, त्याचा राजीनामा घेण्यात आला आणि 2 महिन्यांपूर्वी परत त्याला जिल्हाध्यक्षपद देण्यात आलेले. उबाठाच कोणाच्या कृपेने, कोणाच्या कृपेने? हे उद्धव ठाकरेंच्या कृपेने झालं असेल असं वाटतं तुम्हाला? चूक. राऊत, याला राऊत कारणीभूत आहेत. विळाच उचललाय माणसानं, कधी एकदा कुलूप लावतो त्या SHIVSENA भवनला असं झालंय या माणसाला. असो, हरकत नाही. सर्वसामान्य लोकांना या गोष्टी कळतात, उद्धव ठाकरेंना कळत नाही. यातूनच दिसून येतं, यातूनच लक्षात येतं की आपल्या शेवटच्या भाषणामध्ये बाळासाहेब ठाकरे असं का म्हटले होते की माझ्या उद्धवला सांभाळा. पूर्ण कल्पना होती त्यांना आपले चिरंजीव काय दिवे लावणार आहे पुढे जाऊन.
यांचं काय कर्तृत्व असणार आहे? म्हणूनच भावनिक साथ घातली बाळासाहेबांनी की आदित्यला सांभाळा, उद्धवला सांभाळा, कारण हे दोघंही त्या कॅलिबरचे नाहीयेत हे त्यांना माहीत होतं, म्हणूनच ते बोलले. जर त्यांना जाणवलं असतं की या दोघांमध्ये कॅलिबर आहे तर ते असं बोललेच नसते. उलट ते म्हटले असते की आजपर्यंत मी तुम्हाला सांभाळलंय, इथून पुढे उद्धव आणि आदित्य तुम्हाला सांभाळतील. याला म्हणतात कॉन्फिडन्स. पण बाळासाहेबांना वेगळा कॉन्फिडन्स होता की हे नाकर्ते निघणार आहेत दोघंही जण. आज जर मी शिवसैनिकांना भावनिक साथ घातली नाही तर संपलं सगळं, म्हणून जाता जाता भावनिक साथ घालून गेलेत बाळासाहेब, कारण त्यांना माहीत होतं त्यांचे हे नाकर्ते चिरंजीव आणि नातू आत्तापर्यंत कष्टाने जेवढं सगळं काही उभं केलेलं आहे सगळं मातीत घालणार आहे आणि घातलंय. त्यांची ती भीती खरी ठरली. आणि हे सगळं झालंय ते केवळ आणि केवळ एका व्यक्तीमुळं, ज्याचं नाव आहे भोंगा राऊत. अहो गल्लीतलं चड्डी घालणारं पोरगं सुद्धा सांगू शकतं ही गोष्ट, पण ते उद्धव ठाकरेंना कळलं तर ना. असो, हरकत नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला फक्त एवढंच जाणीव करून द्यायची होती की बघा उबाठा गट कोण चालवतंय, कोण कोणाची स्क्रिप्ट वाचतंय हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. एक छोटंसं उदाहरण होतं ते तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आता यातून आता आणखी काही गोष्टी जर समोर आल्या तर त्या निश्चितच आम्ही तुमच्यासमोर जशा आहेत तशा मांडण्याचा प्रयत्न करू. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जाता जाता पुनश्च एकदा विनंती आहे मित्रांनो, हात जोडून कळकळीची विनंती आहे, उद्धव ठाकरेंसारखे लोक नेते मराठवाड्यामध्ये येतात, संजय राऊतांसारखे नेते मराठवाड्यामध्ये येतात, दौरे करतात, पण गाडीच्या खाली उतरत नाहीत. का? चिखल लागतो पायाला म्हणून. गाडीमध्ये बसून संजय राऊत काजू बनुका बदाम खात होते. कुचेष्टा ही त्या बळीराजाची. उपाशी आहेत त्याचे लेकरं आशाभूत नजरेनं तुमच्या गाडीकडे बघत होते, तुमच्या हातून एक बिस्किटाचा पुडा निघाला नाही त्यांच्यासाठी. लाजा वाटल्या पाहिजे. पत्राचाळचा एवढा घोटाळा केलाय, कोविड सेंटरचा एवढा घोटाळा केलेला आहे. दरवर्षी 7,500 कोटी रुपये महानगरपालिकेचे उद्धव ठाकरेंना मिळतात, त्यातले 500 कोटी रुपये देता नाही येत का हो मराठवाड्याला? जरा 500 कोटी सोडा, चला 5 कोटी द्या. अरे 5 कोटी पण सोडा, चला 5 लाख रुपये द्या हो. अरे 5 लाख पण सोडा, चला 50,000 रुपये देऊन टाका. 50,000 पण सोडा, चला 5,000 रुपये द्या हो. 500 रुपये तर टाका. 500 पण सोडा, 5 रुपयाचा पार्लेजीचा बिस्किटचा पुडा द्यायची तुमची दानत नाही आणि तुम्हाला कळवळ आहे म्हणे शेतकऱ्यांचा. वा रे वा बहादर. म्हणूनच तोंडावर आपटवलंय विधानसभेमध्ये तुम्हाला. करून चुकलं लोकांना, तुम्ही वेगळी आहात, भंपक आहात म्हणून. कधीच कोणाच्या मदतीला तुम्ही येणार नाही जाऊ. कॉन्फिडन्स आहे लोकांना.
इतकी वर्ष बाळासाहेबांच्या शब्दाला मान देऊन तुम्हाला आणि तुमच्या चिरंजीवांना महाराष्ट्राने सांभाळलं उद्धव साहेब. भविष्यामध्ये सांभाळतील का नाही सांगता येत नाही. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांमध्येच या गोष्टीचा प्रत्यय येऊन जाईल. मित्रांनो, यांच्याकडून काही अपेक्षा शक्यच नाही आहेत, करू पण नाही, हे करणार नाही आहेत काही. 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा सुद्धा यांच्याकडून आपल्याला मिळणार नाही त्या बळीराजासाठी, त्याच्या लेकरांसाठी. जे काही करायचंय ते आपल्यालाच करायचंय, आपल्या परिवाराला मिळूनच करायचं आहे. माणुसकी म्हणून या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. त्या बळीराजाची आणि त्याच्या लेकरांची दिवाळी गोड करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. येत्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला त्यांच्यापर्यंत सामान पोहोचतं करायचंय, कारण अतिवृष्टीमुळे त्यांच्या घरातलं सामान देखील वाहून गेलेलं आहे. आपल्याला त्यांची दिवाळी गोड करायची आहे, एवढंच आपलं सध्याचं टार्गेट आहे. बाकी पुढे आपण बघूया त्यांच्यासाठी आपण अजून काय काय करू शकतो ते. काम खूप मोठं आहे, जबाबदारी खरंच खूप मोठी आहे, भीषण परिस्थिती आहे, यातून बाहेर पडण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, पण सुरुवात कुठून तरी करावी लागणार आहे. चला दिवाळीपासूनच करूया, त्यांचं तोंड गोड करून करूया. थोडंफार त्यांना रेशनचं सामान म्हणजेच अन्न धान्य थोडंसं त्यांना पुरवूया, मिठाई फरसाण वगैरे थोडं देऊन त्यांची दिवाळी गोड करूया आणि मग त्यांच्या शिक्षणाकडे सुद्धा बघूया. मित्रांनो, कळकळीचं आवाहन आहे, विनंती आहे, आपला एक एक रुपया त्या बळीराजाच्या आणि त्याच्या लेकरांच्या चेहऱ्यावर स्माईल आणणार आहे. त्यांचे अश्रू पुसले जाणार आहेत. काही क्षणासाठी का होईना त्यांना आनंद मिळेल. त्यांना दाखवून देऊया माणूस की अजून या जगात जिवंत आहे. मित्रांनो, बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी, जे योगदान द्यावं वाटतंय ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. ज्यांना जीपे फोनपे क्रमांकावर देता येत नाहीये, ज्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचं आहे, त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या परिवाराच्या अधिकृत बँक अकाउंटचे डिटेल्स दिलेले आहे, त्यावर तुम्ही डायरेक्ट बँक ट्रान्सफर सुद्धा करू शकता. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर त्यामध्ये मेन्शन करा आणि तो आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे तुमची डिजिटल पावती तुम्हाला पोहोचवता येईल आणि भविष्यामध्ये त्याच नंबरवर तुम्हाला थेट कॉन्टॅक्ट करून सगळे डिटेल्स देता येतील. आज त्यांची गरज आहे, आज त्यांच्या पाठीशी उभे राहूया. उद्या आपल्या परिवारापैकी कोणाला जर काही गरज पडली त्याच्या पाठीशी उभे राहूया. यासाठीच हा स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार आपण सुरू केलेला आहे. एक एक उपक्रम आपण राबवत चाललेलो आहोत. इथून पुढे खूप मोठा पल्ला गाठायचा आहे मित्रांनो आपल्याला, तेव्हा सोबत राहा, साथ द्या, आशीर्वाद द्या, पाठीशी राहा, एवढीच विनंती.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.